ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. pakistan विरोधात भारताचं operation sindoor सुरूच आहे. लाहोरमधील एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्यात आली आहे. भारतीय लष्करानं अधिकृत घोषणा केली आहे. पाकिस्तानचं H Q nine defence system भारतानं उद्ध्वस्त केली आहे. पाकिस्तानकडून भारतात पंधरा ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न झालाय. भारतीय लष्करानं ही अधिकृत घोषणा केली आहे. operation sindoor अजून संपलेलं नसल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आजच सांगितलं आणि त्याचा प्रत्यय देखील आलाय. लाहोरमधील एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्यात आली आहे. भारतीय लष्करानं अधिकृत घोषणा केली आहे. पाकिस्तानचं H Q nine defence system भारतानं उद्ध्वस्त केलेली आहे. भारताकडून पाकिस्तानकडून भारतामध्ये पंधरा ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलाय. डिफेन्स सिस्टीम ही कोणत्याही देशाच्या दृष्टीनं स्वसंरक्षणासाठी अत्यंत महत्त्वाची असते. दहशतवादी तळांवरती हल्ले करत दहशतवाद्यांना तर धडा शिकवलेलाच आहे, पण भारताविरोधात कुरापती करणाऱ्या लष्कराला देखील भारतानं धडा शिकवलेला आहे. pakistan विरोधात भारताचं operation sindoor सुरूच आहे आणि जी defence system, air defence system स्वसंरक्षणासाठी, राष्ट्राच्या संरक्षणासाठी अत्यंत महत्त्वाची असते, ती लाहोरमधील एअर डिफेन्स सिस्टीम पाकिस्तानची भारतानं उद्ध्वस्त केली आहे. भारतीय लष्करानं ही अधिकृत घोषणा केली आहे. पाकिस्तानचं H Q nine defence system भारतानं उद्ध्वस्त केलेली आहे. तर पाकिस्तानकडून भारतात पंधरा ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. पाकिस्तानचं एक रॉकेट देखील पंजाब pakistan सीमेजवळ सापडलेलं होतं. एक ड्रोन गुजरातमध्ये हायटेन्शन वायरला धडकून त्याचा स्फोट झाला होता. तर दुसरीकडे सीज फायरचं उल्लंघन देखील सातत्यानं पाकिस्तानकडून सुरू आहे. सीमेवर गोळीबार केला जातोय, सर्वसामान्य नागरिकांना लक्ष्य केलं जात आहे. पंधरा जणांचा यामध्ये मृत्यू झालाय, एक जवान शहीद झालाय आणि आता पाकिस्तानच्या या सगळ्या कुरापतींना भारत देखील तोडीस तोड उत्तर देताना दिसतोय. सोमेश कोलगे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देईल. सोमेश, डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करणं हे किती महत्वाचं आहे आणि कशा पद्धतीनं ही डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केली गेली आहे?
नक्कीच प्रज्ञा, अतिशय मोठी बातमी आहे आणि विशेष म्हणजे भारतीय लष्कराने याविषयीची अधिकृत घोषणा केलेली आहे. काल ज्यावेळी ऑपरेशन सिंदूरची प्रेस ब्रीफिंग झाली त्यावेळी भारताच्या वतीने वारंवार सांगण्यात आलं होतं की आम्ही नॉन एस्केलेटरी मेजर घेतलेत आणि आम्ही विशिष्टपणे दहशतवादी तळच फक्त उद्ध्वस्त केलेले आहेत. आम्ही कुठल्याही प्रकारे लष्कराला किंवा सर्वसामान्य नागरिकांना पाकिस्तानमधल्या टार्गेट केलेलं नाही. पण त्यानंतर भारताने असं म्हटलं की जर कुठे पाकिस्ताननी पुन्हा आमच्यावरती जर हल्ला केला तर आम्ही त्याला प्रत्युत्तर नक्की देऊ. काल जेव्हा चायनाने शांततेचे सल्ले देण्याचा प्रकार केला होता तेव्हाही अजित डोवाल यांनी थेट सांगितलं चायनाच्या परराष्ट्र मंत्र्यांना की आम्ही प्रत्युत्तर देणार जर पाकिस्ताननी हल्ला केला तर. आणि पाकिस्ताननी ती चूक पुन्हा एकदा केली. काल पाकिस्ताननी अवंतीपुरा, भुज, त्यासह अशा जवळपास पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नळ, फलोदी आणि उत्तरलाई आणि भुज अशा एवढ्या ठिकाणी, जोधपूर अशा ठिकाणी पाकिस्ताननी हल्ले करण्याचे प्रयत्न केले. आम्ही हे सगळे हल्ले परतवून लावले, त्यांचे ड्रोन तोडलेले आहेत आणि त्याच्या डेब्रीज कलेक्ट करण्याचं काम सुरू आहे असं डिफेन्स मिनिस्ट्रीने म्हटलं. आणि त्यानंतर हे पाकिस्ताननी जे आमच्यावर हल्ले केले, पूंछमध्ये जो सीज फायर उल्लंघन झालं, शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं, त्याचा परिणाम म्हणून पंधरा भारतीयांना जीव गमवावा लागला, एका जवानाला जीव गमवावा लागला. तर या सगळ्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने देखील पाकिस्तानवर आज हल्ले केले आणि लाहोरपर्यंतची एअर डिफेन्स सिस्टीम ही न्यूट्रलाइज केलेली अतिशय महत्त्वाचे आहे, कारण पाकिस्तानवर भारतीय विमानं ज्यावेळी हल्ला करतील त्यावेळी पाकिस्तानमधील एअर डिफेन्स सिस्टीमच त्यांना वाचवू शकणार होती, पण ड्रोनच्या माध्यमातून भारताने हल्ला करून विविध ठिकाणच्या एअर डिफेन्स सिस्टीम पाकिस्तानच्या न्यूट्रलाइज केल्या आहेत आणि लाहोरपर्यंत भारता भारताने मुसंडी मारली असं आपण म्हणू शकतो, कारण लाहोरपर्यंतची एअर डिफेन्स सिस्टीम न्यूट्रलाइज झाली आहे. त्यामुळे आता जेव्हा कधी भारतीय विमानं पाकिस्तानच्या दिशेने झेपावतील त्यावेळी त्या भारतीय विमानांना कोणताही धोका नसेल. यापुढे जर एक जरी गोळी पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं तर भारतीय विमानं थेट आकाशात झेपावून सरसकट पाकिस्तानमध्ये हवं तिथे बॉम्ब बंबार्डिंग करून पुन्हा येऊ शकतात. अशी मोठी उपलब्धी आणि अशी मोठी घोषणा आणि याविषयीची अधिकृत घोषणाच आज लष्कराने करून टाकली आहे. आज सकाळपासून वेगवेगळ्या बातम्या येत होत्या, लाहोरमध्ये कुठे ब्लास्ट झालेत, कुठे स्फोट झालेत, पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण होतं, सियालकोटमध्ये काल रात्री पाकिस्तानमध्ये सायरन वाजले. तर या सगळ्याचा परिणाम म्हणून पाकिस्तानमध्ये काय घडतंय नेमकं याबद्दल शंका होती आणि आज शेवटी संरक्षण मंत्रालयाने अधिकृतपणे पत्रकार पत्रकारांसाठी प्रेस वक्तव्य जारी केले सगळ्या जगासाठी की होय, आम्ही पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम न्यूट्रलाइज केलेली आहे, वेगवेगळ्या ठिकाणच्या त्यांचे एअर डिफेन्स रडार न्यूट्रलाइज केले आहेत. त्यामुळे आता pakistan पूर्णपणे उघडा पडलेला आहे संरक्षण सज्जतेच्या दृष्टीने असं आपण नक्की म्हणू शकतो. आणि यामुळे भारतीय सेना जेव्हा कधी आता यापुढे परत पाकिस्तानकडून जर शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं तर पाकिस्तानची पूर्णपणे अवकाश हे भारतीय हवाई दलाच्या विमानांसाठी मोकळं असेल असं आपण नक्की म्हणू शकतो.
हो सोमेश, या सगळ्यामध्ये ना एक क्रोनॉलॉजी खूप इंटरेस्टिंग आहे, ती म्हणजे काही वेळापूर्वी वायुदलाला फ्री हँड दिल्याचं कळलेलं होतं. पाकिस्तानी विमानं आकाशात दिसली तर तिथल्या तिथे कारवाई करण्याचे आदेश दिले होते आणि आता एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केली गेली. नेमकं काय आहे भारतीय लष्कराच्या मनामध्ये?
नाही, भारतीय लष्कराच्या मनामध्ये एक स्पष्ट दिसतंय, ते म्हणजे या दहशतवाद्यांना पाठीशी घालणारा पाकिस्तानच आहे. दहशतवादी संघटना या पाकिस्तानच्या गुरिला आर्मी सारख्या काम करतात आणि हे सगळ्या जगाला माहिती असलेलं एक सत्य होतं, परंतु आतापर्यंत दुर्दैवाने pakistan एक सार्वभौम देशाचा आणि जगभरातील सभ्यतेचा आधार घेऊन स्वतः या त्यांच्याच भूमीवर दहशतवाद्यांना पालनपोषण करून त्यांना भारतात पाठवत होता. भारताला आतापर्यंत to bleed nation by thousand cuts असं त्यांनी केलं, पण त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय लष्कराची जी क्रोनॉलॉजी जर आपण बघितली एकूण केलेल्या कारवायांमध्ये, तर गेले अकरा दिवस पाकिस्तानकडून सातत्याने शस्त्रसंधीचं उल्लंघन होत होतं, पण भारताने केवळ त्याला प्रत्युत्तर दिलं एलओसीवर, त्यांना भारत देशात शिरू दिलं नाही. पाकिस्तानला भारतासोबत थेट उघड युद्ध हवंय आणि दुसऱ्या बाजूला भारताला मात्र एक प्रकारे ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज युद्ध करायचे की छापा मारणे एखाद्या ठिकाणी आणि परत येणं किंवा एखाद्या ठिकाणी अटॅक करणं, शत्रूचं जास्तीत जास्त नुकसान करणं आणि पुन्हा माघारी येणं, सरसकट लॉंग टर्म चालणारं युद्ध हे आणि त्यातही ते आपल्या भूमीवर नको, हे काळजीपूर्वक याची काळजी भारतीय लष्कराने घेतलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे भारताच्या हद्दीत कुठल्याही प्रकारे pakistan शिरू शकला नाही. त्यांनी शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, भारताला उचकवण्याचा प्रयत्न केला, पण भारताने आपली वेळ साधून ऑपरेशन सिंदूरद्वारे फक्त आणि फक्त दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतर जगभरात नाचक्की झालेल्या पाकिस्ताननी आणि त्यांच्याच देशामध्ये या सगळ्या कट्टरवादी विचारसरणी समोर त्यांची जी नाचक्की झाली त्यांना खुश करण्यासाठी म्हणून काहीतरी करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननी केला आणि त्याला लगेच तातडीने प्रत्युत्तर म्हणून भारताने त्यांची एअर डिफेन्स सिस्टीमच न्यूट्रलाइज करून टाकली आहे.
हो हो
आणि मग आपण दुपारी आज बातम्या ऐकतोय की एअरफोर्सला फ्री हँड मिळतो, याचा अर्थ एअरफोर्सला फ्री हँड आणि फ्री स्काय मिळालंय असं आपण म्हणू शकतो.
हम्म
कारण एअरफोर्सच्या विमानांना जर धोका असेल तर तो फक्त रडारवरती डिटेक्ट होण्याचा आणि एअर डिफेन्स सिस्टीम मधून जी मिसाईल फायर होतात त्यातून एखादं विमान उडवलं जाण्याचा धोका असतो.
हम्म
पण जेव्हा एअर डिफेन्स सिस्टीमच पूर्णपणे न्यूट्रलाइज केली गेलेली आहे पाकिस्तानची अनेक ठिकाणची.
बरोबर आहे सोमेश, एक अत्यंत महत्त्वाची कारवाई, एक अत्यंत महत्त्वाचा पाऊल भारताकडून उचललं गेलंय की एअर डिफेन्स सिस्टीमच उद्ध्वस्त करण्यात आली आहे. अधिक आपण गायडन्स या संदर्भात घेऊयात. कर्नल सतीश ढगे सर सध्या आपल्यासोबत आहेत. सर.